आयुष्य जगत असताना माणसाची एक प्रामाणिक इच्छा असते की आयुष्याच्या शेवटपर्यंत आपण कायम जपत असलेल्या तत्वांना मुरड पडू नये. परंतु हे प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत घडेलच असे नाही. कधीकधी आपल्याच माणसांना समाधानासाठी किंवा त्यांच्या जिद्दीपणाखातीर त्यांच्या तत्वा इच्छानुसार नसताना मुरडही घालावीच लागते. नुकताच दिनांक 23 जूनला सोनाक्षी सिन्हा आणि जाहीर इकबाल यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. हे सर्व सांगण्याचे प्रयोजन हे आहे की सोनाक्षीचे वडील म्हणजे शत्रुघन सिन्हा या बंगल्याचे नाव रामायण आहे आणि सर्व बंधूचे आणि सर्व सदस्यांची जी नावे रामायणातीलच आहे. शत्रुघन सिन्हा यांचे वडील स्वतः परमभक्त रामभक्त होते. त्यामुळे आपल्या जावई सुद्धा रामायणातील पवित्रालाच नाव असलेला मिळावा ही त्यांची इच्छा शत्रुघन सिन्हा यांनी नक्कीच मनात बाळगली असणार. परंतु मुलीच्या हट्टापायी त्यांची इच्छा आता कधी पूर्ण होणारी नाही, कारण हा निर्णय घेऊन सोनाक्षीने त्याला खामोश करून टाकले. रामायणात तर रामाला कैकेयी आणि मंथरा यांच्यामुळे वनवास घडला, परंतु आधुनिक रामायणात वनवास घडला तो शत्रुघन सिन्हा यांना आणि तेही स्वतःच्या मुलीमुळे. आता फक्त सोनालीची सानिया झाली नाही पाहिजे म्हणजे मिळवलं, अन्यथा याचसाठी केला होता अट्टहास म्हणायची वेळ देखील येईल. धन्यवाद.